छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वादग्रस्त विधान करणारे अभिनेते राहुल सोलापूरकरांनी आपल्या बेताल वक्तव्यावरून आणखी एक संकट ओढून घेतलंय. या वक्तव्यानं त्यांच्या अडचणीत आणखीन वाढ होण्याची शक्यता आहे. सोलापूरकर यांचा आणखीन एक व्हिडिओ समोर आलाय. एका मुलाखतीत बोलताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना दत्तक घेण्यात आल्याचं विधान करीत त्यांचा अभ्यास वेदानुसार भीमराव आंबेडकर हे ब्राह्मण ठरतात असं वादग्रस्त वक्तव्य सोलापूरकर यांनी केलंय. त्यांच्या या वादग्रस्त विधानावरून चांगलाच गदारोळ उठलाय. या विधानावरून सोलापुरात शिवसेना ठाकरे गटानं राहुल सोलापूरकरला अटक करण्याची मागणी केली आहे. तर छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांनी महाराष्ट्र अस्थिर करण्याचा प्रयत्न असल्याचं सांगितलंय. तर राष्ट्रवादीचे जितेंद्र आव्हाड यांनी सोलापूरकराला झोडणार असा सज्जड दम भरलाय.
आंबेडकर यांचे जीवन एक संघर्षपूर्ण प्रवास होता, ज्यात त्यांना बहुजन समाजाच्या न्यायाच्या लढाईसाठी स्वतःला झोकून द्यावं लागलं होतं. आंबेडकर यांनी ना फक्त शिक्षण आणि समानतेचा प्रचार केला, तर भारतीय समाजाच्या उन्नतीसाठी संघर्ष केला. म्हणून त्यांना ब्राह्मण म्हणून परिभाषित करणे हे योग्य नाही. छत्रपती शिवाजी महाराजांवर केलेलं वक्तव्य प्रकरण ताजं असतानाच सोलापूरकरांचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दलचं केलेलं हे वादग्रस्त विधान समोर आलंय. काय म्हणाले rahul solapurkar, पाहुयात.
रामजी सकपाळ नावाच्या एका बहुजनाच्या घरात जन्माला आलेला एक भीमराव की जो आंबावडेकर नावाच्या गुरुजींकडनं दत्तक घेतला जातो आणि त्यांचंच नाव घेऊन नंतर भीमराव आंबेडकर म्हणून मोठा होतो. त्यांनी प्रचंड अभ्यास केल्यामुळे वेदांमध्ये जसं म्हणलेलं आहे स ब्रह्म जानयती इति ब्राह्मण हा, म्हणजे अभ्यास करून सगळं तो मोठा झालेला आहे, तसं त्या अर्थाने भीमराव आंबेडकर ब्राह्मण ठरतात वेदांमध्ये.
सोलापूरकर यांनी केलेल्या विधानानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी संताप व्यक्त केलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल बोलायची आणि उगाच समाजात विष कालवायचे बंद करा असे म्हणत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दलचे शब्द मागे घे, नाहीतर मी तुला झोडणार असा इशारा आव्हाड यांनी दिलाय.
आम्ही जे वर्षानुवर्ष बोलतोय की मनुवाद्यांच्या डोक्यामधलं चातुर्वर्ण्याचं भूत कधीही जाणार नाही. जो शिकलेला असेल, जो ज्ञानी असेल तो ब्राह्मणच असेल, हा सोलापूरकर बोलतोय. आणि तो बाबासाहेबांना ब्राह्मणही करून टाकतो. आता ह्याच्या कानाखाली जाळ काढला म्हणजे कानशिलात वाजवली की ह्याच्यातला मनुवाद बरोबर झाला. काय गरज यांना शिवाजी महाराजांबद्दल बोलायची, बाबासाहेबांबद्दल बोलायची आणि उगाच समाजामध्ये विष कालवायची? सोलापूरकर तुम्ही जिथे असाल तुम्ही बाबासाहेबांना अरे तुरे म्हणताय की तो ते, अरे आम्ही म्हणू तो आमचा बाप आहे, बाप. तू म्हणशील का माझा बाप आहे हा? अरे तुला एवढं बोलण्याचं स्वातंत्र्य त्या बाबासाहेबांनी दिलं. गप आपले शब्द मागे घे, शिवाजी महाराजांबद्दलचे मी मागे घे आणि यांच्याबद्दलही मागे घे, नाहीतर कोणी नाही मारलं तरी चालेल, पण मी तुला जोडणार, मी तुला मारणार.
बाबासाहेबांचा आणि शिवाजी महाराजांचा अपमान आम्ही नाही सहन करणार. लोकांना काय म्हणायचं ते म्हणू द्या. थेट तू त्यांना ब्राह्मण करतोयस आणि अरे तुरे, अरे तुझी लायकी काय? कुणीतरी एका पिक्चरमध्ये एक भूमिका घेतली म्हणजे तू काय मोठा अमिताभ बच्चन झालास की काय? हे जे काय ते बोलले, हा बोललाय तो काय rahul solapurkar जे काय बरळलाय, ह्याच्यातनं फक्त वाद निर्माण होऊ शकतात, ह्याच्यातनं फक्त माती भडकू शकतात आणि माती भडकणार आणि ह्याला जन्माची अक्कल शिकवणार.
साताऱ्याचे आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी राहुल सोलापूरकर हे राज्यात अशांतता पसरवतायत असा आरोप केला. ते सोलापुरात बोलत होते. राहुल सोलापूरकर यांच्यावर कडक कारवाईची त्यांनी मागणी केली.
माझं तर मत असं आहे की हे मुद्दामून म्हणजे महाराष्ट्र अशांत करण्याचा प्रयत्न चाललाय का हे बघितलं पाहिजे. एकीकडं छत्रपती शिवाजी महाराज, त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आता एखाद्या दिवस उद्या महात्मा फुलेंवर काहीतरी येईल आणि कोणावर काहीतरी येईल, मग असं हे जे आहे हे मुद्दामून राज्यामध्ये अशांतता काही मार्गांना पसरवायची का हा प्रयत्न चाललाय का हे, आणि म्हणजे सरकारनं कार्यवाही तर केलीच पाहिजे. शंभर टक्के शासनानं म्हणजे कायद्याचा जे काय असेल तो वापर करून केलं पाहिजे.
खरं तर यासाठी काही विशेष कायदा तयार व्हावा का महापुरुषांच्या बाबतीत?
नाही कायदा नाही कायदा झाला पाहिजे, कायदा होऊ दे, पण माझं म्हणणं आहे आज ज्या काही घटना घडतात ह्यात आत्ताचा जो कायदा आपल्याकडे आहे त्या कायद्यामध्ये जी कडक शिक्षा करता येईल ती केली पाहिजे. आणि मला खात्री आहे की मुख्यमंत्री महोदय ह्या याच्यावर योग्य विचार करून या बाबतीमध्ये हे जे प्रकार घडतात हे थांब कायमचे थांबण्यासाठी योग्य ती कार्यवाही.
सोलापुरात शिवसेना ठाकरे गटाचे राहुल सोलापूरकर विरोधात थेट सोलापूरचे फौजदार चावडी पोलीस स्टेशन गाठत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. राहुल सोलापूरकरांच्या विरोधात घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केला आहे.
देशाला जी घटना दिली त्यांच्याबद्दल हा बोलणारा कुत्रा, ह्याला एवढी अक्कल नाही की बाबा आपण कुणाबद्दल बोलत आहोत. ह्यांनी स्वतःचं डी एन ए चेक करायला पाहिजे, कारण त्यांच्यावर जे आरोप करू शकतो तो भारतीय असू शकत नाही. ते शंभर टक्के मोगल असेल, चायनीज असेल, ह्याला आपण म्हणू शकत नाही, कारण असल्या काही लोकांना महायुतीनं सोडूनच ही सत्ता हासिल केलेली आहे. आज तो येतो टिल्ल्या म्हणतो की बाबा बुरक्यावर बंदी घाला, तो म्हणतो ह्याच्यावर बंदी घाला, ह्याने म्हणतो की बाबा, म्हणजे प्रत्येक समाजालाच टार्गेट करण्याचं काम चालू आहे. मनोज जरांगे पाटलांना लास्टला आता अशी केली की त्यांची परिस्थिती किंवा म्हणजे मराठा समाज सुद्धा विखुरला गेला. जे शंभर टक्के त्यांच्या मागं होतं आज एक दहा ते बारा टक्केच त्यांच्या मागं राहिला, म्हणजे ओबीसीला त्यांच्या मागं सोडलं. दाखवायचं तात्पर्य एवढंच आहे की प्रत्येक समाजात तूट पाडून जसं अंग्रेज करत होते, इंग्रज करत होते की तोडो फोडो राजकारण करो, तसं हिशोब यांचं चाललेलं आहे. तरी सगळ्यांना माझी एकच विनंती आहे की असल्या भूलतापांना न प बळी पडता सगळ्यांनी देशहितासाठी कार्य करावं. आणि जसं शरददादांनी एक लाख रुपये दिलेत, माझ्यातर्फे एक्कावन्न हजार मी देणार. मी मला अभिमान आहे की मी भारतीय मुस्लिम आहे, मी महाराष्ट्रीयन मुस्लिम आहे आणि माझ्या देशासाठी ज्यांनी भारतीय राज्यघटना लिहिलेली आहे त्यांच्यासाठी एक्कावन्न हजार खूप शुल-, क्षुल्लक गोष्ट आहे आणि मी ते देणार.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेचे महत्त्व आजही प्रगल्भ आहे. त्यांनी भारतीय संविधान तयार केले, तसेच धर्म, जाती आणि समाजातील असमानता आणि दडपशाहीविरुद्ध लढा दिला. त्यांचा संघर्ष केवळ व्यक्तिगत नव्हे, तर संपूर्ण समाजासाठी होता. त्यांच्याच नेतृत्वाखाली भारतातील बहुजन समाजाला एक नवीन दिशा मिळाली. बाबासाहेब आंबेडकर यांचे ब्राह्मण म्हणून परिभाषित करणे योग्य आहे का? आपला विचार आम्हाला नक्की कळवा. Jankranti News, सोलापूर.